माननीय सन्माननीय कैलासवासी अध्यक्ष महोदय अनंतराव कांबळे दादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या निमित्तानं ही स्पर्धा आज आयोजित केलेली आहे. त्यांचे सर्व कुटुंबीय आणि विजय हनुमान तरुण मंडळाचे सर्व सहकारी शिलेदार या ठिकाणी उपस्थित आहेत. अनंत अनंतात विलीन झाले म्हणून अनंताचरणी लीन झाल्यानंतर त्यांना योग्य तो सन्मान प्राप्त व्हावा अशी प्रार्थना प्रभूचरणी करतो आणि या होळी मातेच्या पटांगणामध्ये होणारा हा क्रीडा महोत्सव यशस्वीपणे पार पाडो ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तूर्त मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. आपण मला दोन मिनिटं का होईना बोलण्याची संधी दिली त्याबद्दल विजय हनुमान तरुण मंडळाचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि तूर्त थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपले आपणच्या प्रती असलेली भावना, खेळाडूंच्या खेळाडूंसाठी असलेलं प्रेम या ठिकाणी आपलं व्यक्त केलं, आपलं मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे या आमच्या स्पर्धेला आमच्या भगिनी कोमलताई कमलाकर वेटकोळे यांच्या आमच्या पाचशे रुपयाची देणगी आली, देणगीचा स्वीकार झालाय. आम्ही आपलं शतश आभारी आहोत. मी सुषमाताई कांबळे पाटील आपणास विनंती करेन, या ठिकाणी ग्रामपंचायत खरसईच्या प्रथम नागरिक ज्यांना बहुमान मिळाला त्या कोमलताईंचा या ठिकाणी आपण सन्मान करायचा आहे. मी सुषमा कांबळे आपणास विनंती करेन, आपण कोमलताई वेटकोळे यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करायचा आहे. सन्मान होतोय ग्रामपंचायत खरसईच्या प्रथम नागरिक आमच्या भगिनी कार्यकुशल नेतृत्व असणाऱ्या आमच्या कोमलताई कमलाकर वेटकोळे यांचा महाराष्ट्राच्या पोलीस दलात सेवेत काम करणाऱ्या आमच्या सुषमाताईंच्या हस्ते त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान होतोय. धन्यवाद ताई, आपला बहुमूल्य वेळ काढून आपणच्या प्रती प्रेम असणार आणि आपण या ठिकाणी उपस्थित आलात, आपलं या ठिकाणी आपली मनपूर्वक धन्यवाद. तिसरा आणि शेवटचा पुकार क्रीडा क्रमांक दोन वर शिवगर्जना क्रीडा मंडळ खरसई, कालभैरव क्रीडा मंडळ काळसुरे. तिसरा आणि शेवटचा पुकार दिल्याची नोंद घ्यायची आहे. क्रीडा क्रमांक दोन सामना देखील त्या ठिकाणी वेळेची नोंद घ्यायची आहे. शिवगर्जना क्रीडा मंडळ खरसई ब, कालभैरव क्रीडा मंडळ काळसुरी ब. तिसरा आणि शेवटचा पुकार.
या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिले ते सन्मान्य श्री ग्रामस्थ मंडळ मेंदडी कोमचे उपाध्यक्ष, आम्हा मंडळाला नेहमी सहकार्य करणारे लक्ष्मणजी कांबळे सरांचा मी प्रकाश प्रकाशजी आपणास विनंती करेन या ठिकाणी रमेशजी कांबळे लक्ष्मण कांबळे सरांचा शाल शिफा आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान चिन्ह देऊन यथोचित सन्मान करायचा आहे. या ठिकाणी सन्मान होतोय ग्रामस्थ मंडळ मेंदुडी कोमचे सन्मान्य उपाध्यक्ष लक्ष्मणजी कांबळे सरांचा. या मंडळाला नेहमी त्यांचं सहकार्य लाभत असतं आणि आपणच्या प्रेमापोटी आपण या ठिकाणी सर उपस्थित राहिलात. आपला पुनश्च एकदा मनपूर्वक धन्यवाद. Thank you Kamble साहेब, धन्यवाद. शिवगर्जना खरसई कालभैरव कालसुरी ब दिलेल्या वेळेपैकी शेवटची दोन मिनिटं क्रीडा क्रमांक दोन वर शिल्लक नोंद घ्यायची.
कडक यार, मस्त.
त्यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी पहिला पुकार या अगोदर दिला आहे. मसोबा क्रीडा मंडळ खरसई, गावदेव क्रीडा मंडळ सकळत खेळा दृष्टीने तयार व्हायचं आहे.
आ, कडक मस्त.
या ठिकाणी आम्हाला सहकार्य करणारे, त्याचप्रमाणे आमच्या मंडळ नितांत प्रेम करणारे, आमच्या मंडळाला आर्थिक शारीरिक आम्हाला तन मन धन असं सहकार्य करणारे सन्माननीय अनिल मनोहर कासार सर आपण उपस्थित राहिलात.
नाटक आहे, थांब.
आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. मी मंडळाचे चंद्रकांत मांदळकर साहेब मी आपणास विनंती करेन आपण त्यांचं शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करायचा आहे. बौद्ध समाजाचे सन्माननीय अध्यक्ष, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत खरसईचे सदस्य, विद्यमान सदस्य अनिलजी मनोहर मनोहर कासारे सर या ठिकाणी चंद्रकांत मंदाळे यांच्या हस्ते त्यांचं शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान होतोय.
कोणतं धर काढ. दमलो. दगड अर्धा रीत काढा.
या ठिकाणी आम्ही आमच्या कार्यक्रमाच्या उपस्थित ज्यांनी सह आपला सहभाग दर्शवला त्या सरस्वती महिला मंडळ.